Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
ईश्वरपूर पोलिसांची धडक कारवाई, एक लाखाच्या दोन जर्सी गाई चोरीचा चोवीस तासात छडा. आंतरराज्यीय चोरटा गजाआड. ईश्वरपूर पोलिसांनी बोरगाव तालुका वाळवा येथील एका शेतकऱ्याच्या गोट्यातून चोरीला गेलेल्या एक लाख रुपये किमतीच्या दोन जर्सी गायींचा गुन्ह्याचा अवघ्या चोवीस तासात यशस्वीपणे छडा लावला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत कर्नाटक राज्यातील एका आरोपीस अटक करण्यात आली असून चोरीस गेलेल्या दोन्ही गायी हस्तगत करण्यात आल्या आहेत. दरम्यान बोरगाव येथील फिर्यादी हर्षल हिंदूराव वाटेगावकर याच्या जनावरांच्या गोट्यातून अज्ञात चोरट्याने सुमारे एक लाख रुपये किमतीच्या दोन काळे पांढऱ्या रंगाच्या जर्सी गायी चोरून नेल्या होत्या. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस फौजदार उदयसिंग पाटील हे करत होते. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अरुण पाटील इस्ला ईश्वरपूर विभाग यांनी वाढत्या मालमत्तेच्या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन अशा गुन्हेगारांची माहिती काढून त्याच्यावर तातडीने कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या होत्या. गोट्यामध्ये बांधलेल्या अवस्थेत दोन्ही चोरीस गेलेल्या जर्सी गायी आढळून आल्या. पोलिसांनी कायदेशीर पंचनामा करून चोरीला गेलेल्या दोन्ही गायी ताब्यात घेऊन फिर्यादीच्या स्वाधीन केल्या आहेत. आंतरराज्यीय पातळीवर गुन्हा करून लपलेल्या आरोपीला अटक करून चोरीला गेलेली संपूर्ण मालमत्ता हस्तगत केल्याबद्दल स्थानिक पातळीवर पोलिसांच्या या कामगिरीचे विशेष कौतुक होत आहे. सदर यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक श्री अरुण सोमनाथ वाघ यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस फौजदार Udaysinh Patil, police head constable Kuber Khot, police constable Deepak Ghaste, Vishal Pange आणि शशिकांत शिंदे यांनी पार पाडली. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार उदयसिंग पाटील हे करत आहेत.